नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मूर्ती लहान पण कीर्ती महान ही म्हण आपण अनेकदा ऐकली असेल. याच म्हणीला साजेशी चिमुकली म्हणजे शर्विका म्हात्रे. अवघ्या 7 वर्षाच्या या चिमुकलीने आजवर 121हून अधिक किल्ले सर केल्यात. छत्रपती शिवरायांचा पराक्रमी इतिहास जाणून घेण्याची तिची ही तळमळ खरंच इतरांसाठी प्रेरणादायी आहे. यंदा प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला शर्विकाने सर्वात कठीण असा लिंगाणा हा किल्ला सर करत आणखी एक विक्रम रचलाय. या अशाच दैदिप्यमान कामगिरीमुळे शर्विकाला जागतिक विक्रमवीर आणि महाराष्ट्राची हिरकणी म्हणून ओळखलं जातं. तिला लाभलेले लाखमोलाचे संस्कार इतक्या कमी वयातच गडकिल्ले सर करण्याचं आणि आपला पराक्रमी इतिहास जपण्याचं बळ देत आहेत. आज शर्विकाची कौतुकपर भेट घेतली. यावेळी तिच्याशी मनमोकळ्या गप्पा रंगल्या आणि तिचे अभिनंदन करत तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, समस्त म्हात्रे कुटुंबीय आणि भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.